नमस्कार. 11 वर्षांचा संघर्ष आणि 7 विक्रमी राज्य पुरस्कार हे फक्त आकडे नाहीत, तर ही गोष्ट आहे मराठी चित्रपटसृष्टीतील एका असाधारण अभिनेत्रीची. तर आज आपण जाणून घेणार आहोत मुक्ता बर्वे यांच्या प्रवासाबद्दल. एक असा प्रवास जिथे चिकाटी आणि कलेवरच्या निष्ठेने यशाची एक नवीनच परिभाषा लिहिली.
त्यांच्या यशाची सुरुवात झाली ती एका मोठ्या संघर्षातून. तब्बल 11 वर्ष त्यांनी फक्त लहान सहान भूमिका साकारल्या. विचार करा, हा काही एक दोन वर्षांचा काळ नव्हता, तर एका दशकाहून अधिक काळ त्यांनी संयम ठेवला होता.
पण या 11 वर्षांच्या तपश्चर्येचं फळ काय मिळालं? तर ते म्हणजे तब्बल 7 महाराष्ट्र राज्य पुरस्कार आणि तेही सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून. हा एक विक्रम आहे जो त्यांच्या अविश्वसनीय प्रतिभेशी साक्षी देतो.
मग प्रश्न हाच पडतो की 11 वर्षांच्या संघर्षातून 7 विक्रमी पुरस्कारांपर्यंतचा हा प्रवास हा नेमका घडला तरी कसा? चला, त्यांच्या या प्रवासातला प्रत्येक टप्पा जरा जवळून पाहूया. तर या प्रवासाची सुरुवात होते त्यांच्या बालपणापासून. आणि गंमत म्हणजे त्यांचं बालपण पाहिलं असतं तर त्या पुढे जाऊन इतक्या यशस्वी अभिनेत्री होतील याची कुणी कल्पनाही केली नसती.
खुद्द मुक्ता बर्वे यांनीच हे सांगितलंय की लहानपणी त्या खूप बुजऱ्या होत्या. पण आश्चर्य म्हणजे ह्याच स्वभावामुळे त्यांना रंगमंचावर व्यक्त व्हायला एक वेगळीच जागा मिळाली.
त्यांच्या कलेचा पाया तसा लहानपणीच रचला गेला होता. वयाच्या चौथ्या वर्षी आईच्या नाटकातून सुरुवात झाली. पण खरा आणि धाडसी निर्णय होता तो वयाच्या 16व्या वर्षी अभिनयालाच आपलं करिअर म्हणून निवडण्याचा. आणि मग रत्नाकर मतकरी, सतीश आळेकर यांच्यासारख्या दिग्गजांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या अभिनयाला खरी धार चढली.
पुण्याचं सुरक्षित घर सोडून त्या मुंबईत दाखल झाल्या, स्वप्नांच्या शहरात. आणि इथूनच त्यांच्या व्यावसायिक संघर्षाच्या एका मोठ्या अध्यायाला सुरुवात झाली.
या तारखा पाहिल्या की त्यांच्या प्रवासाची कल्पना येते. बघा, 1998मध्ये टेलिव्हिजनवर पदार्पण केलं, पण पहिली मुख्य भूमिका मिळवण्यासाठी त्यांना थेट 2006 उजाडावं लागलं आणि करिअरला निर्णायक वळण मिळालं ते 2009मध्ये. या आकड्यांमधून त्यांचा संयम आणि चिकाटी अगदी स्पष्ट दिसते, नाही का?
आणि हा संघर्ष फक्त भूमिका मिळवण्यापुरता नव्हता, त्यांना इंडस्ट्रीतल्या भेदभावालाही सामोरं जावं लागलं. मानधनातला फरक असो किंवा पुरुष सहकलाकारांसाठी वेळापत्रक बदलण्याचा दबाव असो, त्यांनी आपल्या तत्वांशी कधीच तडजोड केली नाही. इतकंच काय, वेळापत्रकाच्या मुद्द्यावरून तर त्यांनी एक मोठा प्रोजेक्ट सोडण्याचाही निर्णय घेतला होता.
आणि मग आलं ते वर्ष 2009. एक असा चित्रपट आला ज्याने फक्त त्यांचं नशीबच बदललं नाही, तर मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेत्रीच्या भूमिकेची परिभाषाच बदलून टाकली.
जोगवा हा काही साधा चित्रपट नव्हता, तो एका गंभीर सामाजिक प्रथेवर केलेलं एक धाडसी भाष्य होता आणि सुलीची भूमिका साकारण्यासाठी त्यांनी जोगतिणींच्या आयुष्याचा इतका सखोल अभ्यास केला की ते त्यांच्या प्रत्येक भूमिकेमागच्या तयारीचं एक उत्तम उदाहरण ठरलं. जोगवाने त्यांच्या करिअरला एक नवी दिशा दिली. त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा राज्य पुरस्कार मिळाला. चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. यानंतर लगेचच मुंबई पुणे मुंबईसारख्या व्यावसायिक चित्रपटातून त्यांनी दाखवून दिलं की त्या काहीही करू शकतात. आणि मग एका लग्नाची दुसरी गोष्ट या मालिकेने तर त्यांना घराघरात पोहोचवलं.
पण फक्त प्रवास महत्वाचा नाहीये, तर त्या प्रवासाला दिशा देणारी कला त्याहूनही महत्वाची आहे. इतक्या मोठ्या यशामागे नक्की कोणतं तत्वज्ञान आहे?
ही पुरस्कारांची यादी बघा, तीच त्यांच्या कलाप्रवासाचं सार सांगते. चित्रपट आणि नाटक दोन्ही माध्यमांमध्ये 7 राज्य पुरस्कार. चकवामधल्या नवोदित भूमिकेपासून ते जोगवा आणि बंदीशाळामधल्या गंभीर पात्रांपर्यंत त्यांची अभिनयाची रेंज खरंच अविश्वसनीय आहे. ह्या सगळ्या यशामागे एकच तत्वज्ञान दडलेलं आहे आणि ते म्हणजे विचारपूर्वक कला, किंवा इंग्रजीत ज्याला आपण म्हणू कॅल्क्युलेटेड क्राफ्ट.
आता याचा अर्थ काय? सोप्या भाषेत सांगायचं तर अस्सल भावना आणि अचूक तंत्रज्ञान यांचा मिलाप. अभिनय अगदी उत्स्फूर्त झऱ्यासारखा वाटला पाहिजे, पण त्या झऱ्याचा प्रवाह मात्र विचारपूर्वक नियंत्रित केलेला असावा लागतो.
त्यांच्या शब्दात सांगायचं तर कलाकृती तेव्हाच सुंदर दिसते जेव्हा त्यामागची मेहनत दिसत नाही, पण ती मेहनत विचारपूर्वक केलेली असायलाच हवी आणि हेच त्यांच्या सातत्यपूर्ण यशाचं खरं रहस्य आहे.
पण त्या फक्त एक यशस्वी अभिनेत्री म्हणून थांबल्या नाहीत. त्यांनी एक पाऊल पुढे टाकलं आणि पडद्यामागून कथांना आकार देण्याची जबाबदारीही स्वीकारली.
2013मध्ये त्यांनी स्वतःची निर्मिती संस्था सुरू केली. छापाकाटासारख्या नाटकातून त्यांनी महिलांच्या नेतृत्वाला संधी दिली, कोडमंत्रमधून सामाजिक बांधिलकी जपली, तर रंगनवामधून कलेचे नवनवीन प्रयोग सादर केले.
त्यांची भूमिका ही केवळ एका कलाकारापुरती मर्यादित राहिली नाही. रेडिओ शोमधून महिलांचे प्रश्न मांडण्यापासून ते प्राणी पक्ष्यांसाठी काम करण्यापर्यंत एक सजग नागरिक म्हणून त्यांनी आपली जबाबदारी नेहमीच पार पाडली आहे.
अभिनेत्री, निर्माती, सामाजिक कार्यकर्ती या सगळ्या भूमिका पार पाडताना आणि इतकं यश मिळवूनही एखाद्या कलाकाराला सतत काम करत राहण्याची प्रेरणा नक्की कुठून मिळत असेल?
याचं उत्तर त्यांच्याच शब्दात आहे, एक कलाकार म्हणून मी नेहमीच स्वार्थी असते. माझ्या आत जे काही तयार होतं त्याने मला खरी मजा येते. म्हणजे त्यांचं काम हे बाहेरील कौतुकासाठी नाही, तर ते आहे आंतरिक समाधानासाठी.
शेवटी त्यांचा हा संपूर्ण प्रवास आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करायला लावतो. कोणत्याही क्षेत्रात श्रेष्ठत्व मिळवण्यासाठी खरा प्रेरक कोण असतो? लोकांकडून मिळणारी दाद की स्वतःला आतून मिळणारं समाधान? खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे.